नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कितीही घाण झालेली गॅस शेगडी फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये नव्यासारखी चमकते. तर इथे ही गॅस शेगडी बघू शकताय, खूपच घाण झालेली आहे. बरेच दिवस याची छान अशी नीट क्लिनिंग केलेली नाही, त्यामुळे ही अशी अवस्था झालेली आहे. तर बघू शकताय, खूप सारे काळे डाग, चिकट, तेलकट आणि चिवट असे डाग पडलेले आहेत. तर अगदी घरातीलच 2-3 साहित्य वापरून ही शेगडी आज आपण अगदी नव्यासारखी चमकवणार आहोत. तर त्यासाठी इथे एक भांडं घ्यायचं व या भांड्यामध्ये आता आपण 1.5 ते 2 पेले पाणी ओतायचं. आता या पाण्यामध्ये आपल्याला घरातीलच साहित्य मिक्स करायचं आहे. तर पहिलं साहित्य आपण इथे घेतोय सोडा, म्हणजेच खाण्याचा सोडा, बेकिंग सोडा. तर सोडा आपल्याला इथे अर्धा चमचा घ्यायचा आहे. तर माझ्याकडे अर्धा चमचा सोडा शिल्लक होता, तो मी पूर्ण वापरलेला आहे. यानंतर अर्धा चमचा वॉशिंग पावडर, म्हणजेच कपडे धुण्याची कोणतीही पावडर घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचा आहे अर्ध्या लिंबाचा रस, म्हणजे अर्धा लिंबू या पाण्यामध्ये पिळायचा. त्यानंतर एका चमच्याने हे पाणी पूर्ण ढवळून घ्यायचं, म्हणजे घातलेलं सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स होतं. त्यानंतर आता हे भांडं गॅसवर ठेवायचं, म्हणजे हे मिश्रण आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे पाणी लवकर गरम होईल. तर आपल्याला पाण्याला काही उकळी आणायची नाही, फक्त पाणी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर आता गॅस मोठा असल्यामुळे 1-2 मिनिटातच हे पाणी चांगलं गरम होत आहे. आता या पाण्याला उकळी येत आहे. तर अशा वेळेला काय करायचं, गॅस पटकन बंद करायचा, पाण्याला उकळी येऊ द्यायची नाही, फक्त पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता यानंतर हे भांडं आपण गॅसवरून खाली उतरून घेऊयात. तर आता हे स्टँड खूप गरम आहे, त्यामुळे पकडीच्या साहाय्यानं हे स्टँड काढून घ्यायचं. हाताने काढलं तर ते खूपच गरम आहे, चटका बसू शकतो, कारण यावरच आपण पाणी तापवून घेतलं होतं. यानंतर आता बाकीचे स्टँडसुद्धा आपण काढून घेऊयात. तर इथे माझ्याकडे 3 बर्नरची शेगडी आहे, पण कॅमेऱ्यामध्ये पूर्ण बसत नाही, खूपच लांबून कॅमेरा करावा लागतो, ते तुम्हाला नीट दिसणार नाही, म्हणून मी थोडा थोडा भाग इथे दाखवत आहे. तर आता काय करायचं, स्टँड काढलेलं आहे, तर जे मिश्रण आहे ना, फक्त या स्टीलच्या भागावरती हे मिश्रण ओतायचं आहे, काचेवरती ओतू नका. थोडंसं चुकून गेलं तर हरकत नाही, पण काचेवरती ओतायचं नाही, कारण ते खूपच गरम आहे. फक्त जे स्टीलचा भाग आहे यावरच आपल्याला हे पाणी ओतायचं आहे. आता यानंतर याला काहीच करायचं नाही, एक 10 ते 15 मिनिटासाठी हे असंच ठेवून द्यायचं, अजिबात याला हात लावायचा नाही. तोपर्यंत हे जे स्टँड आपण काढलेले आहेत ते आपण घासू शकतो. तर मी हे स्टँड इथे बेसिनमध्ये ठेवलेले आहेत, यावरती आता हे गरम पाणी ओतून घ्यायचं, म्हणजे हे स्टँडसुद्धा स्वच्छ करायला सोपं जातात. शिवाय बेसिनमध्येच हे पाणी ओतल्यामुळे बेसिनसुद्धा आपलं स्वच्छ होतं. तर हे पहा, आता यामधलं पाणी थोडंसं ठेवायचं आहे. आता हे पाणी खूपच गरम आहे त्यामुळे लगेच नाही वापरायचं, पण पाणी थोडंसं थंड झालं तर हे पहा, आता पाणी थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट आहे, पूर्ण थंड नाही. कोमट पाणी काय करायचं, हे जे गॅस शेगडी आहे म्हणजे काचेचा जो भाग आहे यावरती हे पाणी ओतायचं. तर मी आता हाताने हे पाणी यावरती शिंपडलेलं आहे, बघू शकताय अशा पद्धतीने यावरती मारायचं. जर आपली शेगडी जर स्टीलची असेल म्हणजे काचेची नसेल तर गरम पाणी सुद्धा आपण या शेगडीवर ओतू शकतो. महत्त्वाचं म्हणजे गॅसचं जे बटन असतं ते बंद करायचं. तर आता साधारण 10 ते 15 मिनिटांनंतर काय करायचं, जो आपण लिंबू पिळलेला होता यामध्ये त्या लिंबाच्या सालीने हे असं थोडंसं घासून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे लिंबूची साल घेतलेली आहे आणि त्या सालीने असं हे थोडंसं घासून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, जो काही चिकट आणि चिवटपणा आहे तो थोडासा साफ करायला सोपा जातो. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या स्टीलच्या भागावरती घासायचं आहे व हे पाणी मारल्यामुळे पहा हे पटकन क्लीन होतं. तर खूपच जर रापलं असेल तर क्लीन व्हायला थोडासा वेळ लागतो, पण हे जे आपण मिश्रण वापरलेलं आहे त्याच्यामुळे गॅस शेगडी साफ करणं खूपच सोपं जातं. आता यानंतर मी हे स्कॉच ब्राईट घेतलेलं आहे, म्हणजे आपली भांडी घासायची घासणी घेतलेली आहे आणि याने आपण ही शेगडी आता साफ करूया. तर सुरुवातीला हे मी स्टीलचं जे आहे ते घासते आणि यानंतर पहा जी रिंग आहे ती तर आता तुम्ही बघू शकताय, सुरुवातीला हे सुद्धा किती घाण झालं होतं, खूपच काळं पडलं होतं. तर त्यानंतर ही जी रिंग आहे ती आता आपण घासूया. तर बघू शकताय रिंग खूपच रापलेली आहे, खूपच काळी पडलेली आहे. जर हे डाग जर पटकन निघत नसेल, खूपच रापलेले असतील तर काय करायचं, जी तारेची घासणी असते ती सुद्धा आपण इथे वापरू शकतो. तर बघू शकताय आता इथे मी तारेची घासणी नाही वापरत आहे, या पाण्यामुळे हे अगदी सहजच निघत आहे, खूप जोर सुद्धा द्यावा लागत नाही. तर इथे बघू शकताय अगदी क्लीन झाली आहे, एकदम नव्यासारखी चकाकत आहे. मगाशी जर पाहिला असाल किंवा व्हिडिओ थोडासा मागे घेऊन पाहिला तर लक्षात येईल की किती काळी पडली होती, किती तेलकट आणि चिवट झाली होती, पण किती सोप्या पद्धतीने ही अगदी साफ झालेली आहे. अगदी जास्त घासायची सुद्धा गरज नाहीये आणि जोर लावायची सुद्धा अजिबात गरज नाही. तर बघू शकताय अगदी छान अशी क्लीन झालेला आहे हा भाग. तर आता पूर्ण शेगडी आपण या भांडी घासायच्या घासणीनेच घासणार आहोत. तर किती स्वच्छ दिसते पहा, खूपच रापलं होतं हा बर्नर आणि आता तो खूपच छान दिसतोय. तर ही रिंग आपण इथे ठेवून देऊया. आता आपण दुसरा बर्नर पाहूया.
तर हे पहा, अगदी ही घासणी फिरवता क्षणीच किती क्लीन झालेलं आहे, अगदी स्वच्छ होत आहे, खूप जोर द्यावासुद्धा लागत नाही. तर बघितलं ना किती रापलेलं आहे, पण किती अगदी सहजतेने हे स्वच्छ होत आहे. तर आता आपण पूर्ण गॅस अशा पद्धतीने स्वच्छ करून घेऊयात. तर हे पहा, अगदी खूपच सहजतेनं हे काम होऊन गेलेलं आहे. जर असंच फक्त गॅस घासायचा म्हटलं तर किती ताकद लावावी लागते, तारेची घासणी किंवा काय काय वापरावं लागतं, पण आपण घरचेच साहित्य वापरून ही शेगडी अगदी क्लीन करत आहोत. आता काय करायचं, हे बटनाजवळील जो भाग आहे तो आपल्याकडे जर जुना काही टूथब्रश असेल किंवा एखादा छोटा ब्रश असेल तर त्या ब्रशने हे घासायचं, म्हणजे हे पूर्णपणे क्लीन होऊन जातं. तर तेच पाणी थोडंसं वापरलेलं आहे, मगाचं जे मिश्रण आहे ते थोडंसं शिल्लक होतं, तर त्यामध्ये हा ब्रश बुडवून अशा पद्धतीने घासायचं, म्हणजे अगदी एकदम छान असे स्वच्छ होतात. तर गॅस शेगडी पूर्ण घासून झालेली आहे. आता यावरती पाणी न मारता मी नेहमी कापड ओलं करून घेते आणि त्यानंतर ही शेगडी पुसून घेते. यावरती पाणी मारलं तर खूपच ते पाणी होतं आणि उगाच पाणी वायाही जातं आणि तितकं ते क्लीन पण होईल की नाही हे माहीत नाही. तर अशा पद्धतीने कापड जर भिजवून अशा पद्धतीने पुसून घेतलं तर शेगडी अगदी खूपच स्वच्छ होते. तर हे पहा, फक्त काय करायचं, हे जे कापड आहे ते मधून मधून पुन्हा या पाण्यामध्ये म्हणजे स्वच्छ पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आणि मगच ही शेगडी पुसून घ्यायची. तर अगदी छान अशी शेगडी इथं चकाकत आहे. शेगडी थोडी मोठी आहे, मगाशी जसं सांगितलं त्याच्यामुळे पूर्ण कॅमेरामध्ये येत नाही. तर 3 बर्नरची शेगडी आहे. पूर्ण शेगडी स्वच्छ झाल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण शेगडी दाखवेनच. तर हे पहा, अशा पद्धतीने घरातीलच वस्तू वापरून कोणी म्हणणारही नाही की घरातील वस्तू वापरून इतकीही चकाचक होते. तर बघू शकताय सुरुवातीला किती रापलेली होती शेगडी आणि आता मात्र बापरे किती छान आणि मस्त वाटत आहे. सुरुवातीचा फोटो पाहाल आणि आत्ताचा फोटो पाहाल तर किती अगदी सुरुवातीला शेगडीकडे बघू वाटत नव्हतं, आता मात्र शेगडीकडे पाहतच बसावं वाटतं, इतकी सुंदर ही तयार झालेली आहे. तर हे स्टँडसुद्धा आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर बघू शकताय या मिश्रणामुळे हे धुवायला सुद्धा खूप अवघड गेलेले नाहीत, अगदी चटकन धुवून झालेले आहेत, म्हणजे स्वच्छ करून झालेले आहेत. तर हे पहा, पूर्ण शेगडी अगदी सुंदर झालेली आहे, एकदम टकाटक स्वच्छ झालेली आहे. तर हे पहा कशी दिसते आता गॅस शेगडी, आवडली का तुम्हाला? जर आवडली असेल तर एक लाईक झालाच पाहिजे. आता हे जर बर्नरसुद्धा एकदम नव्यासारखे चमकवायचे असतील तर तो व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकताय. आता मी हे बर्नर आहे असेच ठेवलेले आहेत.
तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा, त्यांनाही याचा उपयोग होईल. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.